श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. औदुंबरा तळवटी नरसिंह योगी, कृष्णा तटी परमशांती सुखास भोगी. ध्यानस्थ होऊनी समस्त चरित्र पाहे, अनन्य जो शरण इच्छित देत आहे. त्रैमूर्ती राजा गुरुतोची माझा, कृष्णा तिरी वास करो नियोजा. सुभक्त तेथे करीती आनंद, ते सूर स्वर्गी पाहती विनोद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. नारायण महाराज जालवणकरांच्या दिव्य अशा चरित्राचं अवगाहन केल्यानंतर त्यांची शिष्य परंपरा, त्या शिष्यांचे प्रशिष्य, त्या शिष्यांचे शिष्य, त्यांच्यापर्यंत दत्त परंपरा, दत्त संप्रदायाचं कार्य कसं पोहोचलं हे आपण विस्तारानं आहे त्या वेळेमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला. आता आज आपल्याला नारायण महाराजांनी जे दिव्य असं वाङ्मय त्यांच्या लेखणीतनं दत्तात्रेयांनी लिहून ठेवलं, लिहून घेतलं असं म्हणूया, त्या वाङ्मयाला जर आपण स्पर्श केला नाही तर ती आपल्याकडनं चूक घडेल. म्हणून नारायण महाराजांनी केलेली दत्तभक्ती आता आजच्या भागामध्ये आपण जे पाहणार आहोत, लक्ष ठेवून ऐकावं असे शब्द आहेत. आपल्या नित्य दत्तभक्तांच्या उपासनेमध्ये असलेले ही पदं आहेत, हे शब्द आहेत, परंतु हे नारायण महाराजांचे आहेत हे आपल्याला आत्तापर्यंत कधी ठाऊक नसतील. परंतु नारायण महाराजांच्या वाङ्मयाची जादूच काही निराळी आहे. नारायण महाराज करुणासागराचा उत्तरार्ध आहे, त्याच्यामध्ये आत्मनिवेदन दत्तात्रेयांच्या चरणाशी करतायत. कशी भाषा वापरले आत्मनिवेदनाची? दत्तात्रेयांच्या चरणाचं ध्यान करतायत. गिरनारच्या दत्तात्रेयांच्या चरणाचं ध्यान करताना ते म्हणतात, दत्ता नमितो त्राही त्राही, तवास्मी शरण्या पाही पाही, भेट वेगी नेई नेई, अभिष्ट देई अभयदा, सर्व सोडोनी दयाळो, रानो वनी मी हिंडलो, कासयासाठी तू तेच विकलो, सर्वज्ञ हे तुझ ठावे.
जनी ग्रामी संचार केला, प्रतिष्ठा गौरव मान झाला, संस्कार सोहळा भोगिला, कैसा तोही तुझ ठावा. सर्वज्ञ दत्ता सद्गुरु देवा, नरनारींची कैसी सेवा, घेतली याच्या अंतर्भावा, तूच सारे जाणसी. जे जे काही व्यावहारिक, द्रव्यादि सोपस्कारादी देख, कैसे गमले शरीर सुख, कैसी दृष्टी कैसे कष्टी दिवस गेले, तेही सारे जाणसी. बघा, आत्मनिवेदन म्हणजे सर्व व्यक्त करणं. दत्तात्रेयांच्या चरणाशी काशीला मुक्काम करताना ते आपल्या जीवनाचं सिंहावलोकन करतायत. ते करत असताना ते दत्तात्रेयांना म्हणतायत की सर्व सोडोनी दयाळो रानोवानी मी हिंडलो, कासयासाठी तू तेच विकलो, सर्वज्ञ आहे तुझं ठावे. अनन्यता कशी शब्दातनं व्यक्त केली आहे. ते म्हणतात आयुष्य कैसे सारिले, मी माझं जीवन कसं जगलोय दत्त महाराज तुम्हाला माहिती आहे. आयुष्य कैसे सारिले, कैसे कष्टी दिवस गेले, करुणा सागरी आळविले, कैसे तेही तुझं ठावे. किमर्थ करुणा भाकितो, मी तुमचं का करुणा भागतोय याचं कारण कासयासाठी कष्टी होतो, कासयासाठी तळमळतो, मी का तळमळतोय तेही सारे तुझं ठावे. कैसे तुझे धरिले चरण, गिरनारवरती मी तुमचे पाय कसे पकडले, कैसे धरिले तुमचे चरण, कैसा तुझ्याच अधीन, तुमच्याच अधीन मी माझं जीवन कसं घालवलं, कैसा तू ते आहे शरण, तेही तुझं ठावे. तुझे ठाई निष्ठा मती, कैशी हेही करुणा मूर्ती, तूच बरवे जाणसी, संग संग्रह कैसा घडला. कैसे किती यत्न केले, कैसे माझे बळन चाले, कैसा दुर्बळ मी तुझ प्रार्थिले, काय कैसे तुझ ठावे. जे जे काही माझ्याकडून घडलंय ना दत्तप्रभू, ते सर्व काही म्हणाले तुम्हालाच माहिती. किती अनन्यता आहे. आपण कसा राजभोग भोगला, राजयोग कसा भोगला, उपभोगला, तेही ते शब्दात आत्मनिवेदनात दत्तात्रेयांना कृतज्ञता म्हणून व्यक्त करतात. ह्या भाषेची जी डौल आहे, या पद्धतीचे जे आत्मनिवेदन आहे, आपल्याला कुठे ऐकायला आणि पाहायला मिळणार नाही. नारायण महाराजांचा पारमार्थिक अधिकार मोठा होता. सप्तसागर हा बृहद ग्रंथ त्यांच्या अध्यात्माची खोली दाखवतो. 17,672 ओव्या आपण काल आपल्या पुढं मी ओवी संख्या सांगितली होती, यामध्ये सप्तसागर असं त्याचं नाव आहे. सप्तसागर म्हणजे काय जरा ऐकून तरी ठेवा जाता जाता. पहिला बोधसागर, दुसरा कैवल्यसागर, तिसरा ज्ञानसागर, चौथा विज्ञानसागर, पाचवा आनंदसागर, सहावा शांतीसागर, सातवा करुणासागर. आणि असे हे सात पद्धतीनं सात विभागांमधून त्यांनी हे वाङ्मय रचलं.
एका वाक्यात सांगू का, मुमुक्षु जीवांच्या अवस्था ध्यानामध्ये घेऊन लिहिलेला हा ग्रंथ म्हणजे मोक्ष धर्माची एक सप्तपदी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सद्गुरु शिष्य संवादात्मक जो गद्यात्मक बोधक आहे तो बोधसागरामध्ये केलेला आहे. कैवल्य सागर बोधसागर ग्रंथामध्ये श्रुती स्मृती पुराणांची आप्तवाक्य प्रमाण ती त्याचं वर्णन केलं आहे. तिसरा विज्ञान सागर, त्या विज्ञान सागर ग्रंथात भक्ती, ज्ञान, वैराग्य याचा विस्तार करून ठेवला आहे. या ग्रंथाविषयी महाराज म्हणतात, या ग्रंथाच्या उजेडे अज्ञानाचा अंधार उडे, भाविकात श्रीराम जोडे, याच डोळा याची देही. जो या ग्रंथाचं वाचन करेल विज्ञान सागर, त्याला याची देही याची डोळा प्रभू दत्तात्रयांचं दर्शन घडल्याशिवाय राहणार नाही. जो या ग्रंथाचं नीट वाचन करून आचरण करेल त्याला, बरं का. चौथा आनंदसागर, या ग्रंथामध्ये परमानंदाचं रहस्य योग मार्गातलं ते विशद करतात. ते म्हणतात, पाहे आपले अंतरंग, जेथून येतो सुखतरंग, बारे तू ते सुखसंग, अखंड आहे अंतरी. बिंदू सर्वथा त्यजावा, सिंधूकडे डोल द्यावा, मग कल्पकोटी भोगावा आनंदाचा सोहळा. काय शब्द, काय शब्दाच्या लहरी आहेत पहा, आपण कल्पनाच करू शकत नाही. शांतीसागर नावाचा ग्रंथ आहे, त्या शांतीसागर ग्रंथामध्ये शांतीच्या उदयाची किमया विशद करताना नारायण महाराज म्हणतात, दृश्य विषय त्यागावे, निर्वासन ते चित्त व्हावे, मग दृश्य सारे मावळावे, मग ते शांती कोसळे. शब्दप्रयोग काय वापरला? शांती कोसळे. निर्वासन स्थिती झाली, दृश्य सगळं दृश्य जगातलं मावळलं की शांती आपोआप येऊन कोसळेल आणि अंतःकरणामध्ये अत्रिपुत्र दत्तात्रय कायमस्वरूपी स्थिर होतील. आता जो शेवटचा ग्रंथ ज्याच्याविषयी मी मागे बोललो होतो, करुणासागर ग्रंथ, त्यात रोज 30-40 ओव्या लिहित होते. त्या करुणासागर ग्रंथाचा एक भाग आहे पूर्वार्ध, दुसरा आहे उत्तरार्ध, आणि असा तो करुणासागर ग्रंथ त्या विषयीमध्ये, त्या करुणासागर ग्रंथामध्ये दत्तचरणाशी बसून कर्म, उपासना, ज्ञान, भक्ती असं परमार्थ मार्गाचं चिंतन नारायण महाराजांनी केलं आहे. आज इथेच वाणीला विराम देऊ. आपल्याला जमलं तर हे सप्तसागर आपण अवश्य वाचून बघा. हे ग्रंथ बाजारात उपलब्ध आहेत, आपण निश्चित या ग्रंथांचं अवगाहन करा. अत्रिपुत्र दत्तात्रेयांच्या नामामध्ये, स्वरूपामध्ये लीन झालेल्या या महापुरुषाचं, त्यांनी केलेल्या वाङ्मयाचं स्मरण आजच्या दिवशी करू आणि दत्तात्रेयांचं स्मरण करून आज इथेच वाणीला विराम देऊ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.